स्वामी, थोडासा आयुष्यात आनंद आला की लगेच कसं सगळं विस्कटतं? आदल्या दिवशी खळखळून हसल्यावर का दुसऱ्या दिवशी डोळ्यात पाणी येतं हो? सगळं सुरळीत का होत नाही? किती अंत बघणार? मी डोळे मिटून स्वामीच्या पायाशी डोके ठेवले आणि अंतर्मनातून हळूच आवाज आला, तुझं दुःख मला माहिती आहे, पण प्रत्येक अश्रू हा तुझ्या आत्म्याची घडण आहे. वाईट दिवस म्हणजे संधी, तुला स्वतःला ओळखण्याची, तुझ्या ताकदीवर विश्वास ठेवण्याची. मी तुझा संयम पाहतोय. जी माती आगीतून जाते तिचं सुवर्ण बनतं. तुझं कर्म शुद्ध ठेव, तुझे मन प्रामाणिक ठेव, फळ वेळेनुसार मिळेल. कारण जे तुझं आहे ते तुझ्यापर्यंत यायलाच पाहिजे. हे नियतीने आधीच ठरवलं आहे. हो, आणि हो, जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटेल तेव्हाच नव्याने सुरुवात होईल. नियती त्याचीच परीक्षा घेते ज्याच्यात ती पार करण्याची ताकद असते. खचून जाऊ नकोस, विश्वास ठेव आणि भिवू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.